नमस्कार, मी ऋषी खरात. मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत agristack नावाची एक मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेद्वारे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता फार्मर I D म्हणजेच शेतकरी कार्ड हे दिलं जात आहे. पण हे शेतकरी कार्ड काढताना खूप सारे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये काही प्रश्न आहे आणि सी एस सी बांधव ज्यावेळेस हे कार्ड काढतायत त्यावेळेस खूप सारे error येत आहे. आता सी एस सी बांधवांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ ठरणार आहे. शेतकरी बांधवांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की जर आपण हे कार्ड काढलं नाही तर येणाऱ्या मोदीचा जो दोन हजार रुपयाचा हप्ता आहे तो हप्ता आपल्याला मिळेल किंवा नाही, किंवा जे शेतकरी कार्ड काढतायत त्यामध्ये काही error येत आहे म्हणजे त्रुटी येत आहेत. काही शेतकरी बंधूंचं कार्डच निघत नाही आहे, काही शेतकरी बंधूंचा तहसील म्हणजे तालुका दाखवत नाही आहे, काही शेतकरी बंधूंचं नाव या ठिकाणी व्हेरिफिकेशन होत नाही, काही शेतकरी बंधूंचं बघितलं तर त्या यादीमध्येच नाव नाही, असे खूप सारे यामध्ये प्रश्न आहेत. या प्रश्नांची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुमच्या वेबसाईटमध्ये येणारे error किंवा शेतकऱ्यांना आलेले या ठिकाणी काही प्रश्न किंवा शेतकऱ्यांना उद्भवणाऱ्या समस्येपैकी सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे जर शेतकरी कार्ड काढलं नाही तर पी एम किसानचा हप्ता येईल का? तर मी या ठिकाणी शेतकरी बंधूंनो सांगू इच्छितो, जरी तुम्ही आता कार्ड काढलं नाही तर पी एम किसानचा येणारा जो फेब्रुवारीमधील हप्ता आहे तो हप्ता शंभर टक्के तुमच्या खात्यावरती क्रेडिट होणार, तुमच्या खात्यावरती पैसे येणार. त्यामुळे या ठिकाणी घाबरून जायचं कारण नाही. जर तुम्ही कार्ड काढलं नाही तर तुमच्या खात्यावरती पैसे येणार नाही असली कुठल्याही प्रकारची अट महाराष्ट्र शासनामार्फत सांगण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे जरी तुम्ही कार्ड नाही काढलं तरीसुद्धा तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी असेल किंवा पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता क्रेडिट केला जाईल, तुमच्या खात्यावरती टाकला जाईल. पण शेतकरी बंधूंनो, याचा अर्थ असा होत नाही की कार्ड तुम्ही काढायचं नाही. हे कार्ड तुम्हाला आज न उद्या काढावंच लागणार आहे. जशी साईट व्यवस्थित चालेल त्यावेळेस तुम्ही हे कार्ड काढून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतरचा एक प्रश्न बघा, सी एस सी चालकांनी फॉर्म भरला आहे आणि फॉर्म भरल्यानंतर या ठिकाणी फॉर्ममध्ये झालेली आहे चुकी. आता या ठिकाणी चुकी झाल्यानंतर सी एस सी चालकाच्या मनामध्ये प्रश्न आहे, हा फॉर्म एडिट होईल का? तर मी सांगू इच्छितो, काही जरी शेतकऱ्याची माहिती टाकण्यात चुकली असेल तर मित्रांनो या ठिकाणी या फॉर्मला चार ते पाच दिवसामध्ये एडिट नावाचा एक ऑप्शन येईल. काही जरी चुकलं असेल तर ते एडिटमधून या ठिकाणी दुरुस्त केलं जाईल. त्यावेळेस तुम्ही त्या शेतकऱ्याला कॉल करायचा आहे, सेंटरवरती बोलून घ्यायचं आहे आणि जी काही माहिती चुकली असेल ती दुरुस्त करायची. म्हणजेच काय, शेतकऱ्याची माहिती टाकण्यात जर चुकली असेल ती शंभर टक्के या ठिकाणी दुरुस्त होऊन जाईल. त्यानंतरचा एक प्रश्न बघा, शेतकऱ्यांचा किंवा सी एस सी चालकांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे आणि तो येतो तुम्ही ज्यावेळेस कार्ड काढायचा त्यावेळेस.
तुमचं तहसील दाखवलं जात नाही, म्हणजेच काय शेतकऱ्याचं तहसील दाखवलं जात नाही. हा error काय येतोय तर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस तुम्ही पी एम किसानचा फॉर्म भरला किंवा रजिस्ट्रेशन केलं होतं त्यावेळेस तुमची माहिती व्यवस्थित न भरल्यामुळे हा तुम्हाला आत्ता error येतोय. हा डाटा जो आहे तो डाटा घेण्यात आलेला आहे पी एम किसानच्या वेबसाईटवरील. त्या वेबसाईटवरती तुमचं व्यवस्थित रजिस्ट्रेशन केलं नाही त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी error येतोय किंवा तुमचं तहसील हे दाखवलं जात नाही. तर लक्षात घ्यायचं यावरती उपाय काय, तर उपाय म्हणजे सध्या तुम्ही कार्ड काढायचं नाही. ज्यावेळेस याला चार ते पाच दिवसामध्ये एडिट नावाचं एक ऑप्शन येईल त्यावेळेस तुम्ही कार्ड काढायचं आहे. त्यावेळेस तुम्हाला तुमचं तहसील टाकण्यासाठी या ठिकाणी एक ऑप्शन ॲड होईल. जरी तुमचं तहसील फॉर्म भरताना आत्ता दाखवलं नाही, सी एस सी सेंटर चालकांना विचारायचं आहे की बुवा या फॉर्मला एडिटचं ऑप्शन आलं आहे का. जर एडिटचं ऑप्शन आला असेल त्यावेळेस तुम्ही फॉर्म भरा, म्हणजे तुमचं तहसील या ठिकाणी मॅन्युअली टाईप केलं जाईल. तो सी एस सी सेंटर चालक तो तुमचं तहसील त्यामध्ये टाकून देईल तुमच्या फॉर्ममध्ये. त्यानंतर तुम्ही कार्ड काढायचं आहे. तोपर्यंत शेतकरी बंधूंनो तुम्ही हे कार्ड काढू नका. एवढ्या लवकर ही योजना या ठिकाणी बंद होणार नाही. हे कार्ड प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम महाराष्ट्र शासनाने घेतलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, तुमचा आधार व्हेरिफिकेशनसुद्धा होतं आहे, नंतर तुमचं मोबाईल नंबरचं ओ टी पी व्हेरिफिकेशनसुद्धा होतं आहे, पण त्या ठिकाणी सन ऑफ किंवा केअर ऑफ नावाचं एक ऑप्शन आहे बघा, त्यामध्ये त्या शेतकऱ्याचं वडिलाचं नाव दाखवलं जात नाही. आता काय झालेलं आहे, हा प्रॉब्लेम का आलेला आहे, शेतकऱ्याच्या आधार कार्डवरती पाठीमागं जो पत्ता असतो त्या ठिकाणी एस ओ म्हणजे सन ऑफ किंवा केअर ऑफ नावाचा एक ऑप्शन असतो. जर त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या वडिलाचं नाव जर नसेल त्या आधार कार्डवरती ॲड्रेसजवळ, त्यामुळे हा error येतोय. तर यावेळेस काय करायचं आहे, तर त्या शेतकऱ्यांनी एकतर चार ते पाच दिवस थांबा, ज्यावेळेस साईट अपडेट होईल त्यावेळेस कार्ड काढा. किंवा दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही तुमचं आधार कार्ड अपडेट करायचं आहे. तसंही तुम्हाला दर दहा वर्षाला तुमचं आधार कार्ड हे अपडेट करावंच लागणार आहे, त्यामुळे आत्ताच अपडेट करून घ्या. त्यामध्ये तुमचे बोटाचे ठसे असतील किंवा फोटो असेल आणि जो तुमचा ॲड्रेस आहे त्यामध्ये सन ऑफ किंवा केअर ऑफ म्हणजेच काय, तर तुमच्या आधार कार्डमध्ये ॲड्रेसमध्ये तुमच्या वडिलाचं नाव टाकून घ्या. त्यावेळेस तुम्हाला हा जो error आहे सन ऑफ किंवा केअर ऑफचा हा error या ठिकाणी येणार नाही. त्यानंतरचा प्रश्न बघा, समजा आता चार ते पाच शेतकरी आहेत, त्यामध्ये काय होऊ राहिलं आहे, एखादी जमीन सामायिक आहे, मग सामायिक जमिनीमध्ये जर का दोन किंवा तीन शेतकऱ्यांनी या ठिकाणी कार्ड काढलं तर बाकीच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी कार्ड निघत नाही. जसं तुमचा गट नंबर तुम्ही टाकता तर दाखवते की पोर्टलमध्ये ऑलरेडी हा गट नंबर ॲड करण्यात आलेला आहे. हा जो error आहे त्यामुळे खूप सारे शेतकरी बंधूंच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला की आपलं सामायिक जमीन असल्यामुळे कार्ड निघणार नाही. तर त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो, तुमचं कार्ड हे निघणार आहे, या वेबसाईटमध्ये अपडेट केली जाणार आहे. जशी वेबसाईट अपडेट केली जाईल तुमची सामायिक जमीन असो किंवा वैयक्तिक मालकीची असो, दोन्हीचे सुद्धा कार्ड व्यवस्थित या ठिकाणी निघतील. तोपर्यंत फक्त काय करायचं आहे, तुम्ही कार्ड काढायचं नाही. चार ते पाच दिवसामध्ये वेबसाईटमध्ये अपडेट केलं जाईल, नंतर तुम्ही हे कार्ड काढू शकता. त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काही शेतकऱ्यांचे नावच या ठिकाणी दाखवलं जात नाही, तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, तुम्ही एकतर जमीन बघा, तुमच्या जमिनीमध्ये खरेदी विक्री झालेली असेल किंवा तुमची जमीन ही एक दोन वर्षापूर्वी तुम्ही खरेदी केली असेल, त्यामुळे पोर्टलमध्ये तुमचं नाव या ठिकाणी दाखवत नाही. आता मग तुमचं नाव केव्हा दाखवेल हा सुद्धा शेतकरी बांधवांच्या मनामध्ये प्रश्न असेल, तर त्या शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो, तुमचं नाव हे ज्यावेळेस साईट अपडेट केली जाईल, त्या साईटचं मेंटेनन्स केलं जाईल, त्यावेळेस तुमचं नाव हे दाखवलं जाईल. येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये ही साईट अपडेट होईल आणि एकदम व्यवस्थित ज्या शेतकऱ्यांचे कार्ड निघत नाहीत त्या शेतकऱ्यांचे सुद्धा कार्ड या ठिकाणी निघतील. अशी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती तुमच्यासाठी होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय हिंद.